संकल्पनेतून महिलांना सक्षम, महिला बचत गटांच्या माध्यमातून महिला भगिनींना स्वयंरोजगाराची संधी देण्याचा कार्यक्रम आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला एक वेगळं स्थान प्राप्त आहे. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून राज्यामध्ये अनेक सरकार आले आणि गेले, अनेक मुख्यमंत्री आले आणि गेले आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील अनेक पालकमंत्री आले आणि गेले, पण ही पहिली वेळ आहे या नगर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये आपले पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून अहमदनगर जिल्हा नियोजनामधून महिला रोजगार निर्मितीसाठी यावर्षी मोठे भाऊसाहेब आपण चाळीस कोटी रुपयाची तरतूद केली आणि म्हणून हे साहित्य वाटप आपण करू शकतोय. या अगोदर कधी असा विचार झाला नाही. या अगोदर महिलांना ताकद देण्याची गरज असेल रोजगाराच्या माध्यमातून, कामांच्या माध्यमातून महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण यावर्षी चाळीस कोटी रुपये देऊन हे स्टॉल, हे फूड प्रोसेसिंग किट, आणि एवढंच नाही पण हे आजचा निर्णय नाही, पण दरवर्षी दरवर्षी महिला बचत गटांना सक्षम करण्यासाठी यापुढे जिल्हा नियोजन मधून चाळीस कोटी रुपये प्रतिवर्ष आपण खर्च करणार आहोत. जोपर्यंत शेवटच्या घटकाची महिला, प्रत्येक समाजाची, जातीची, धर्माची महिला ही आपल्या पायावर उभं राहून स्वकर्तृत्वाने आपलं घर चालवत नाही तोपर्यंत हा पैसा थांबणार नाही. आज हे स्टॉल देण्याचा उद्देश एक आहे. हे स्टॉल जे तुम्हाला मिळत आहेत यामध्ये ग्रामीण भागातल्या परिसरातल्या महिला असतील, राहत्या शहरातल्या महिला बचत गट असतील, मी महिला भगिनींना आवर्जून सांगतो की ज्यांना ज्यांना हे स्टॉल मिळाले, तुम्हाला ज्या गावामध्ये जिथं तुम्हाला वाटेल की तुमचा व्यवसाय होऊ शकतो, कुठल्याही सरकारी जागेवर तुम्ही हा स्टॉल उभारू शकता. कोणीही अतिक्रमण म्हणून काढू शकत नाही, कोणीही अतिक्रमण म्हणून तुमच्या या स्टॉलला धक्का लावू शकत नाही. फक्त विनंती एकच आहे की कोणाच्या रस्त्यामध्ये उभं करू नका, कोणाच्या घरापुढे उभं करू नका. सरकारी जागेवर नगरपालिका हद्दीमध्ये माननीय सीईओ आपण राहत्या शहरामध्ये दिलेत, राहत्या शहरामध्ये स्टॉल दिलेत का? कुठे किती दिलेत आता? तर ते चार स्टॉल जे असतील ते नगरपालिकेच्या प्राईम लोकेशनवर कुठेही उभे करा आणि महिलांना तिथं व्यवसाय करायला द्या. सीओ साहेब कोणीही ते स्टॉल काढणार नाहीत. हा शासनाचा कायदा आहे, हा सुजय विखेचा मनमानी कारभार नाही, पण शासनाने महिला सक्षम करण्याचा निर्णय घेतला आणि आता महिलांना आपण ही संधी देत आहोत. एवढंच नाही, आज जे फूड प्रोसेसिंग किट आपण देतोय यामध्ये पिठाची गिरणी आहे, मसाला तयार करण्याचं यंत्र आहे, चीक काढायचं मशीन आहे. निर्णय घेतला की ज्यांना हे साहित्य मिळत आहे अशा महिला बचत गटांना दहा टक्के रक्कम भरावी लागेल, म्हणजे चाळीस हजार रुपये भरावी लागणार होती. पण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी निर्णय घेतला की आमच्या कोणत्याही महिला बचत गटाला पैसे भरायची गरज नाही. इथं आलेल्या प्रत्येक बचत गटाचे चाळीस हजार रुपये विखे पाटील परिवाराने खिशातून भरून हे साहित्य तुम्हाला मोफत देण्याचा निर्णय घेतला. राजकारणामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोक आहेत, पैसे कमवण्यासाठी राजकारणात येतात आणि काही लोक आपल्या व्यक्तिगत खर्चातून योजना राबवून आपल्या परिवारातल्या सदस्यांना उपजीविका देण्याचं काम करतात. बोलण्यासारखं भरपूर काही आहे. आमच्यावर झालेले आरोप, आमच्यावर झालेल्या प्रत्येक आरोपाला मी दोन महिन्यानंतर उत्तर दिले. मला लोकसभेची व्यस्तता आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे सदोतीस वर्षामध्ये खासदार झालो, काम करू शकलो. तुम्हीच तुमच्या आशीर्वादाने तुमच्यापासून मला लांब लोटलं. मी तिकडं गेलो आणि तिकडे गेल्यानंतर आज मला बऱ्याच महिन्यांनंतर तुमच्यामध्ये यायची वेळ मिळाला. तर आता दोन महिने माझे होऊ द्या, मग मी कायमचा इकडे येऊन जाईल, काळजी करू नका. तुमच्या सेवेसाठी तिकडल्या लोकांना पण आपल्याला न्याय द्यायचा आहे, तिकडचे लोक पण प्रेम करतात त्यांना पण न्याय द्यायचा आहे आणि इकडचे लोक प्रेम करतात यांना पण न्याय द्यायचा आहे. आणि त्यामुळे तिकडं पण तितकंच काम करतोय, इकडं पण तितकंच काम करतोय. आणि हे काम करत असताना आपण महिलांना सक्षम करण्याचा निर्णय घेऊन आज या ठिकाणी पुढे जात आहोत. आरोप प्रत्यारोप प्रत्येक लोक करतात, कोणी भ्रष्टाचाराचा आरोप करतं, कोणी विकास कामाचा आरोप करतं.
आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, आज मुकुंद नाना मी सदाफळ मुकुंद सदाफळ मी सत्कार का नाही घेतला याचं कारण तुम्हाला मी सांगतो. यापुढं आपल्याला प्रत्येक आरोपाला काय उत्तर द्यायचं हे मी तुम्हाला कसं द्यायचं हे सांगतो. यापुढं मी आल्यानंतर मी नामदार साहेबांचं सांगू शकत नाही, पण यापुढे त्याच कार्यकर्त्याच्या हस्ते मी स्वीकार सत्कार घेईल ज्यांनी किमान दहा डोल तरी केले असतील. आपल्याला अशा कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे. मला या हार तुरे, जेसीबी, ढोल ताशा, फटाके अजिबात नको. कार्यकर्त्यांकडून ही अपेक्षा आहे की आपल्याला झालेल्या प्रत्येक आरोपाचं उत्तर, जर आपल्यावर दहा आरोप झाले तर आपल्या गावात प्रत्येक कार्यकर्त्यांनी दहा डोल मंजूर करून आणायचे, त्याला ते उत्तर राहणार आहे. आजही आपल्या मतदारसंघामध्ये कित्येक लोक आहेत या राहत्या शहरामध्ये ज्यांना त्यांच्या हक्काचं धान्य देखील मिळत नाही. दहा टक्के लोक आपल्या मतदारसंघामध्ये असेही आहेत ज्यांच्याकडे बंगले, गाडी आहे, नोकरी आहे, पण त्यांना धान्य, पण झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला आजही धान्य मिळत नाही. ही वास्तविकता आपल्याला स्वीकारून नाकारून चालणार नाही. कार्यकर्त्यांची मला एकच विनंती आहे, ज्याला या ठिकाणी सत्कार करायचा असेल त्यांनी किमान दहा गरीब घरांना धान्य चालू करा आणि मग सत्कार करायला या, मी तुमचं फुलहार घ्यायला तयार आहे. पण जो माणूस डोल मंजूर करू शकत नाही, जो माणूस गरीबाला धान्य चालू करू शकत नाही, अशा कार्यकर्त्यांचा सत्कार मी स्वीकारणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो. आरोप प्रत्यारोपाचं उत्तर आपल्या कर्तृत्वातून देणं आवश्यक आहे. आरोप प्रत्यारोपाचं उत्तर कोणाला खाली दाखवून नाही. आपल्याला राजकारण नवीन आहे का बोटे भाऊसाहेब? आपल्याकडे लोकांनी आपल्यावर आरोप पहिल्यांदा केलेत का? एखादा व्यक्ती जर आपण आपल्याबद्दल वाईट बोलत असेल तर त्याला खाली दाखवून, त्या व्यक्तीचा अपमान करून, त्या व्यक्तीला नीचा दाखवून तुम्ही आमच्या दरबारामध्ये, आमच्या पुस्तकामध्ये कुठलाही पुरस्कार मिळवत नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये विरोधक आपलं काम करतो. विरोधकाचं काम आहे आरोप करणं, विरोधकाचं काम आहे चारित्र्य हनन करणं, विरोधकाचं काम आहे आपल्याला खाली दाखवणं, पण आपण त्याचं उत्तर गोरगरिबांच्या समस्या सोडूनच द्यायचं आहे. हाच आपला निर्धार आहे आणि हीच संकल्प घेऊन आपण यापुढे काम करणार आहोत. मला कोणाला उत्तर द्यायचं नाही.
या पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये विखे पाटील परिवाराने या तालुक्यासाठी काय केलं हे आपल्याला सांगायची आवश्यकता नाही. काम केलं म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताधिक्याने आपण आमदार होतो. ज्याला जे बोलायचं ते बोलू द्या, ज्याला जितके मोर्चे काढायचे काढू द्या, ज्याला जे आंदोलन करायचं करू द्या, पण आपल्या कार्यकर्त्यांनी आज राहत्यामध्ये किती प्रश्न आहेत? गल्लीमध्ये गल्लीमध्ये गेलं तर तुम्हाला कळेल की विजेच्या तारा वाकड्या तिकड्या झाल्यात. गल्लीमध्ये गेलं तर आजही अनेक गटारी तुंबतात, ओव्हरफ्लो होतं. सच्चा कार्यकर्ता तो नाही जो या व्यासपीठावर इथं येऊन सत्कार करेल. सच्चा कार्यकर्ता तो नाही जो या ठिकाणी एखाद्या विरोधकाला शिव्या देईल. सच्चा कार्यकर्ता तो नाही जो विखे पाटलांना दिलेल्या शिव्यांचा निषेध करत कोणाचा अपमान करेल. सच्चा कार्यकर्ता तो आहे जो एका गल्लीमध्ये जाऊन तुंबलेली गटार त्या ठिकाणी मोकळी करून त्या नागरिकाला त्या ठिकाणी न्याय देईल, तो कार्यकर्ता सच्चा आहे. अशा कार्यकर्त्यांची आवश्यकता संघटनेला आहे. जर कोणाला असं वाटत असेल की आमच्या विरोधकांना, आमच्या विरोधी बोलणाऱ्या लोकांना तुम्ही अपमानित करून आमच्या मनामध्ये स्थान निर्माण करत असाल तर तो तुमचा गैरसमज आहे. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी ज्या शिकवण दिली, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी जी संघटना निर्माण केली, या संघटनेचा उद्देश एकच आहे की आपण कोणाला अपमानित करायचं नाही. शेतकऱ्यांचं काम, पाण्याचं काम, डोलचं काम, जेवढ्या गावांमध्ये आज लोक सरपंच झाले, प्रत्येक गटाची सत्ता आली, कोणी सरपंच झालं, कोणी उपसरपंच झालं, पण किती लोकांनी आज त्यांच्या गावामध्ये असलेल्या महाराष्ट्र शासनाची जमीन ही घरकुलसाठी मागणी केली. अरे कित्येक लोक असे आहेत जे त्या ठिकाणी वर्षानुवर्ष घरकुल मंजूर झालं पण जमीन त्यांच्या नावावर होऊ शकली नाही. जो कार्यकर्ता त्याच्या नावावर शासकीय जमीन वर्ग करून घरकुल बांधून देईल त्या कार्यकर्ता सत्कार मी घेणार, दुसऱ्या कार्यकर्त्याचा घेणार नाही. हे जे साहित्य आपण या ठिकाणी देतोय, हे स्टॉल देतोय, हे फूड प्रोसेसिंग किट देतोय, यासाठी व्यक्तिगत नावा घेऊन आपण मेहनत करून ही लाभ यांना दिले. मी कोणाबद्दल बोललो, कोणाविरुद्ध बोललो, ज्यांना बोलायचे बोलू द्या. लोकांमध्ये विश्वास संपादन करायला आपल्याला कामच करावं लागेल. आपण लोकांमध्ये एवढे वर्ष टिकलो ते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली लोकांच्या माध्यमातून, सर्वसामान्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जनतेचं काम करून जनतेचा विश्वास कमवला आणि म्हणून आपण सात वेळेस सलग आमदार झालो. याच्या मागे कारण जनतेचा विश्वास आहे, कोणाला अपमानित करून नाही. याच प्रांगणात.